आता एक बातमी येते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला पुन्हा एकदा इशारा दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे काही गोष्टी स्पष्ट झाल्या. जे मराठे लढले त्यांच्यासाठी मागासवर्गीय अहवाल आला, ते मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणार आहे. ज्यांना त्यातून आरक्षण घ्यायचं त्यांनी ते घ्यावं, परंतु ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहे त्यांना ओबीसी प्रमाणपत्र देणं आणि त्यांच्यासाठी सगळे सोयरे कायदा अंमलबजावणी करावीच लागेल, त्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय. तर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी लागेल, नाहीतर आम्ही कोणालाच सोडणार नाही. येत्या 20 तारखेपर्यंत काही करून अध्यादेशाची अंमलबजावणी करा, हैदराबाद गॅझेट घ्या, सगळ्या सोयऱ्यांसाठी समितीला 1 वर्ष वाढवून द्यावं असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. जर दिलेला शब्द पाळला नाही तर 20 तारखेनंतर आंदोलनाची दिशा बदलेल. 20 तारखेपर्यंतच्या उपोषणानंतर सरकारने सरकारचं बघावं, मराठा मराठ्यांचं बघतील असा इशाराही मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिलाय. Bureau report, news today 24.